तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातून 33 पोलीस अधिकारी व अंमलदार आणि एक स्वीय सहाय्यक सेवानिवृत्त झाले. सदर सेवानिवृत्त कार्यक्रम प्रसंगी PoliceAyukt nashik शहर तसेच पोलीस उपायुक्त परिमंडळ 1 Kiran चव्हाण, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 मोनिका राऊत, पोलीस उपायुक्त मुख्यालय चंद्रकांत खांडवी तसेच शहरातील सर्व सहाय्यक PoliceAyukt, पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी व सेवानिवृत्त अधिकारी अंमलदार नातेवाईकांसह मोठ्या संख्येने भीष्मराज हॉल या ठिकाणी उपस्थित होते. सेवानिवृत्त अधिकारी व अंमलदार यांचा PoliceAyukt संदीप कर्णिक यांनी गुणगौरव करून त्यांचे कुटुंबियांचा यथोचित सत्कार केला आहे. सेवानिवृत्त कार्यक्रमात पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना सेवापूर्ती गौरवपत्र, रोपटे, कुंडी, शॉल व त्यांच्या पत्नींना साडी देऊन सत्कार करण्यात आला.
कार्यक्रम सोहळा अरेंज केल्याबद्दल DCP headquarter Khandvi साहेबांना आणि त्यांच्या पूर्ण टीमला माझे आपल्या सगळ्यांतर्फे खूप आभार. आणि नंबर 2, इकडे आल्यावर लक्षात आलं आणि आता टेन्शन आलं की एवढे चांगले लोक एवढे मोठ्या प्रमाणावर रिटायर झालेले आहेत, आता कसं करायचं? कारण एवढे अधिकारी एका वेळेला, जून महिना मे एंड असतोच तसा, पण तरी पण खूप जास्त आपले चांगले लोक रिटायर झालेले आहेत. तर आपल्याला काहीतरी दोन्ही DCPs पण आहेत आपले, तर आपल्याला काहीतरी याचं नियोजन प्रॉपर करावं लागेल. आपल्या सगळ्यांना आपण सर्वजण आपले मुलं, नातवंड, आई वडील सगळ्यांना आपण या ठिकाणी घेऊन आलात. खूप सुंदर, खूप छान वाटलं. आपल्या रिटायरमेंट नंतरचं जे आपली सेकंड इनिंग आहे ती आपल्याला खूप सुखाची आणि स्वास्थ्याची जावो ही माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि सदिच्छा आहे. त्याचबरोबर आम्ही सर्वजण आणि nashik पोलीस सर्व आपल्या सदैव आपल्या बरोबर आहेत. आपण पोलीस फॅमिलीमधून, पोलीसमधून आपण रिटायर होत आहे, पण आपण पोलीस फॅमिलीमधून रिटायर होत नाही आहे. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद हे सदैव nashik पोलीस, Maharashtra पोलीस बरोबर असू द्या. आपल्याला सगळ्यांना एकदा परत खूप wish you health and happiness with all your families. Thank you.
जबाबदारी न्याय हक्काची.